पुणे विभागीय तंत्रशिक्षण सहसंचालक कार्यालय कारवाई करण्यात अपयशी, चौकशी समितीचा अहवाल धूळ खात पडला. solapur येथील सरकारी पॉलिटेक्निकच्या प्राचार्यावर त्यांच्या महिला सहकाऱ्यांचा लैंगिक छळ केल्याचा आणि मर्जीत असलेल्या अधिव्याख्यात्यांच्या नातेवाईकांना आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी त्यांच्या पदाचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. उच्चस्तरीय चौकशी समितीने त्यांना दोषी ठरवले. आता माहिती अधिकार, RTI कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते प्रश्न उपस्थित करत आहेत की वरिष्ठ कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या विरुद्ध कोणतीही कारवाई का केली नाही? शासकीय तंत्रनिकेतन साकोली येथील चौकशी समितीनुसार प्राचार्य डॉक्टर अशोक उपाध्याय दोषी आढळलेले आहेत. 18 सप्टेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेल्या सरकारी समितीच्या ठरावानुसार त्यांची भंडारा जिल्ह्यातील साकोली येथील सरकारी पॉलिटेक्निकचे प्राचार्य म्हणून नियुक्ती कायम ठेवली. तसेच पुढे त्यांना कोणत्याही प्रकारची शिक्षा न ठोठावता त्यांची हिंगोली येथील सरकारी पॉलिटेक्निकमध्ये आणि नंतर solapur येथे प्राचार्य म्हणून बदली करण्यात आली. कार्यकर्त्यांच्या मते त्यांच्या या नियुक्त्या बेकायदेशीर आणि अनियमित वाटतात. DC Satdeve, DS Kulkarni आणि SR Thute यांचा समावेश असलेली एक चौकशी समिती स्थापन करण्यात आली. शासकीय तंत्रनिकेतन साकोली येथील 36 अधिकारी, 19 वर्ग तृतीय कर्मचारी आणि 11 वर्ग चतुर्थ कर्मचाऱ्यांचा साक्षी नोंदवल्यानंतर चौकशी समितीने डॉक्टर उपाध्याय यांच्यावरील मानसिक आणि लैंगिक छळ आणि आर्थिक घोटाळ्यांचे गंभीर आरोप खरे असल्याचे निश्चित केले. पुढील कारवाईसाठी चौकशी अहवाल नागपूर विभागीय सहसंचालक डॉक्टर राम निबुदे यांच्याकडे सोपवण्यात आला. परंतु त्यांना निलंबित किंवा बदली करण्याऐवजी त्यांचे वेतन 7व्या वेतन आयोगानुसार निश्चित करण्यात आले. शिवाय 2019मध्ये भंडारा जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयाने अनुसूचित जाती अन्याय प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्यांना दोषी ठरवल्याबद्दल अटक वॉरंट जारी केले होते. न्यायालयाच्या आदेशानुसार डॉक्टर उपाध्याय फरार आहेत. सोलापूरमध्ये त्यांना पुन्हा कोणतीही शिक्षा न ठोठावता सरकारी पॉलिटेक्निकचे प्राचार्य म्हणून नियुक्त करण्यात आले. तिथेही त्यांनी सरकारी निवासस्थानाचे अतिथीगृहात रूपांतर केले आणि तिथे राहण्यासाठी लोकांकडून शुल्क आकारले असा आरोप आहे. घड्याळ तासवर काम करणारे व्याख्याते कंत्राटी पद्धतीने असल्याची खोटी माहिती देऊन त्यांनी सरकारचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान केले. खरेदी करण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर बनावट बिले सादर करून आर्थिक फसवणूक करण्यात आली. या संदर्भात 16 जुलै 2024 रोजी पुणे विभागीय तंत्रशिक्षण सहसंचालक दत्तात्रय जाधव यांनी त्यांना दिलेला घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्ता वसूल करण्याचे आदेश दिले.
परंतु तंत्रशिक्षण संचालनालयाने पुढे कोणतीही कारवाई केली नाही. जाधव हे डॉक्टर अशोक लक्ष्मीशंकर उपाध्याय, प्राचार्य, शासकीय तंत्रशिक्षण, solapur यांच्यावर कोणतीही कारवाई न करण्यासाठी राजकीय दबावाखाली आहेत का, असा प्रश्न कार्यकर्ते विचारत आहेत. त्यांना निलंबित करणे ही काही कायदेशीर कारवाई नाही, असे जनमानसातून प्रश्न उठत आहे. अशा माणसावर कठोर कारवाई झाली पाहिजे, असे सर्वानुमते वाटते. RTI कार्यकर्ते डॉक्टर अभिषेक हरिदास म्हणाले, प्राचार्य उपाध्याय यांच्यावर सहकारी महिला शिक्षिका, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबद्दल अश्लील टिप्पणी केल्याचे आणि लैंगिक छळ केल्याचे आरोप होते. राज्य महिला आयोगाने याबाबत तंत्रशिक्षण संचालकांना पत्र लिहून आरोपांची सत्यता पडताळून पाहण्यास आणि दोषी आढळल्यास कारवाई करण्यास सांगितले होते. बऱ्याच ठिकाणच्या पोलीस ठाण्यात त्यांच्यावर विनयभंग आणि इतर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच विविध निविदांद्वारे मित्र आणि नातेवाईकांना आर्थिक फायदा दिल्याचे आरोप सिद्ध झाले आहेत. परंतु धक्कादायक बाब म्हणजे पुणे विभागीय संचालक जाधव यांनी कलंकित अधिकाऱ्याला निलंबित करण्यासारखी कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे तंत्रशिक्षण विभागातील महिलांच्या सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित केला जात आहे.